नमस्कार मी अंकुश आतकरे आपण पाहत आहात अध्यक्ष न्यूज रस्त्यावरती लढाई आम्ही घेऊन जाऊ गावागावातून फोन येतातच आहे जिल्ह्या जिल्ह्यातून फोन येत आहेत राज्या राज्यातून फोन येत आहेत भुजबळ साहेब आव हम आपचे साथ आहेत ताकत आहे ताकद बढाव आणि होय आणि होय खरा मी संपूर्ण राज्यात जाणार आहे आणि एवढच नाही तर अनेक राज्या राज्यातून जाणार आणि पुन्हा एकदा जो आहे ओबीसीचा करणार कभी डर ना लगे कभी डर ना लगा मुझे फासला देखकर मैं बढ़ता गया, रास्ता देख कर खुद खुद खुदी खुद नजदीक आती गई मंजिल मेरा हौसला हाऊस ला हौसला तुम्हारा बुलंद हाऊ हो। कारण माझ्या सुद्धा मतदारसंघामध्ये ज्या वेळा हे महाशय आले इथे ते काय म्हणतात सराईनचे लावलेले जे इंजेक्शनचे सुया आणि मी आजारी आहे आता माझं काय होणार मला माहीत नाही पण माझ्या लेकराबाळांचं पुढे काय होणार आहे माझ्या समाजाचं हा हा मनुष्य याला पाळा म्हणजे म्हणजे मला पाळा खूप प्रयत्न झाले त्याचा परिणाम सुद्धा झाला परिणाम असा झाला की जवळ साठ सत्तर हजार मतं माझी कमी झाली तिथल्या सगळ्या लोकांनी हिंदू मुसलमान त्यात मराठा समाजाचे सुद्धा आमच्या लढवाईत पाच टक्के का दहा टक्के काय असतील मत ते आम्हाला पडलेच परंतु संपूर्ण आदिवासी समाज संपूर्ण दलित समाज संपूर्ण मुसलमान समाज संपूर्ण गुजराती मारवाडी समाज संपूर्ण ओबीसी समाज एकजुटीनं उभा राहिला आणि हा छगन काही लोकांच्या आपल्याबद्दल काही वेगळंच मत झालेलं आहे असं वाटायला लागलंय मला हे काय भुजबळ जाना, जाना मला है संग मेरे बारे में कोई राय मत बनाना गाली मेरे बारे में कोई राय मत बनाना गाली एक ऐसा दौर आएगा मेरा वक्त भी बदलेगा और तेरी राय भी बदलेगी रस्त्यावरती लढाई आम्ही घेऊन जाव गावागावातून फोन येतातच आहे जिल्ह्या जिल्ह्यातून फोन येत आहेत राज्या राज्यातून फोन येत आहेत भुजबळ साहेब आहो आम आणि होय संघर्ष आणि होय खरं आहे मी संपूर्ण राज्यात जाणार आहे आणि एवढंच नाही तर अनेक राज्या राज्यातून जाणार आणि पुन्हा एकदा जो आहे ओबीसीचा एलगाम करणार त्याच लाडक्या बहिणीच्या बरोबरीना ह्या ओबीसी समाजानं जे आहे हे प्रचंड बहुमत जे आहे महायुतीला मिळवून दिलेला जा विचार तिकडे आमदारांना काही लोकांना भ्रम आहे की आमच्या फक्त लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी फक्त लाडक्या बहिणी नाही ना याही गोष्टी आहेत ना तिथे महत्वाचं हे आहे उलट काही लोकांचं म्हणणं की नाही हे एक नंबरला आहे आणि मग लाडक्या बहिणीची शक्ती आहे पण ज्या शक्ती ते आता मी माझे इतर जे आहेत आमचे आमचे ओबीसी आमदार आहेत तिथे मंत्री झालेले त्यांच्याबद्दल मी स्वतः काही कॉमेंट करणार ना इतरांनी ती कॉमेंट केलेली आहे आपणास बातमी आवडली असेल तर कृपया सबस्क्रायबर करून फॉलो करा